मी पुण्यामध्ये काम करत होतो ते इलेक्ट्रिक मध्ये.
हा बर.
4 महिने झाला पेमेंट अडकून ठेवले होतं ते 12,000 रुपये.
12,000 रुपये. नाव काय तुमचं?
हा. नाही, ते दिले बाकीचे, फक्त 12,000 रुपये अडकून ठेवले. आता 4 महिने झाला फोन लावतो, फोन उचलत नाही दादा त्यांनी.
अच्छा, नाव काय तुमचं नाव?
माझा विश्वनाथ गुरुबाळ उमराणे.
अच्छा, प्रॉपर कुठले?
प्रॉपर सोलापूर.
सोलापूर. आणि तो व्यक्ती कुठला आहे समोरचा? कोण आहे, मॅनेजर, कॉन्ट्रॅक्टर?
नाही, त्याने कॉन्ट्रॅक्टर असं दुसऱ्याकडनं घेत आहे. त्याने स्वतः काम पकडून आबाकडनं करून घेत आहे त्याने.
अच्छा, मग काय देत नाही का? घ्या लाईन वरती.
फोनच नाही उचलत दादा त्याने माझा.
चालेल, मला नंबर सांगा.
7218.
7218, कॉन्फरन्सला घेतो हा त्यांना.
हो, घ्या.
हा, 7218. नाव काय, नाव काय यांचं?
हा. हरीश राजबन मिस्किन, परांड्याचा बघा दादा त्याने प्रॉपर.
हा, एक मिनिट हा. हॅलो मित्र.
हा, बोला की.
हा नंबर तर बंद दाखवतोय.
एक मिनिट हा. आत्ताच लावतो तुम्ही. 7218264909.
72
18.
एक मिनिट हा. बरोबर आहे, बंद दाखवतोय. असेल कुठेतरी कामामध्ये असेल.
हम्म, हम्म.
करू कॉल बॅक करू त्याला नंतर हा.
हो, ठीक आहे.